आपले हक्काचे व्यासपीठ, Gavchi Khabar News. खालापूर शहरात डॉ.बाबासाहेब आंबेडकरांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण उपनगराध्यक्ष संतोष जंगम यांची संकल्पना. तालुक्याचं ठिकाण असलेल्या खालापूर शहराच्या मुख्य ठिकाणी 14 एप्रिलच्या पूर्वसंध्येला डॉ.बाबासाहेब आंबेडकरांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण माजी आमदार जयंतभाई पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. फुलांची सजावट, आकर्षक रोषणाईत आंबेडकरांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं थाटात लोकार्पण करण्यात आले. याप्रसंगी दिग्गजांची मांदियाळी होती, तर माजी नगराध्यक्षा शिवानी जंगम, उपनगराध्यक्ष संतोष जंगम या दाम्पत्यांच्या संकल्पनेतून पुतळा खऱ्या अर्धा दिमाखात पुतळा बसवला असल्याचं कौतुक माजी आमदार जयंतभाई पाटील यांनी केले. घटना आणि कायद्यामुळे आपल्याला बोलण्याचा अधिकार मिळालाय, तीच घटना बदलण्याचं काम होत असल्याची चिंता पाटील यांनी व्यक्त केली.
आपण मागचा जो पुतळा आहे तो 14 एप्रिल 2011ला आपण इथे बसवलेला होता. तेव्हा पण मला वाटतं संतोषभाई सरपंच होते आणि तेव्हा आपण हा पुतळा बसवायचा असं ठरलं. तेव्हाची जी तात्कालीन मंडळी होती, आज मला त्यांचं नाव घेणं अपरिहार्य आहे, दिवंगत काशीनाथ गायकवाड, त्याच्यानंतर आमचे सुभाष गायकवाड, हे सगळी मंडळी तेव्हा इथे होती आणि आपण अर्धाकृती पुतळा इथे बसवायचा, कवडे मामा पण इथे आहेत, तर तेव्हा असं आपण ठरवलं आणि इथे अर्धाकृती पुतळा 2011ला बसवायचा असं ठरवून आपण सगळा कार्यक्रम नियोजन केलं. आणि 2 दिवस आधी काशीनाथ गायकवाड येऊन भाईला म्हणाले की संतोष भाई, आपण अर्धाकृती नाही, आपण पूर्णाकृती पुतळा इथे बसवायचा. आणि मग 2 दिवसात घाईघाईत मला वाटतं खारघरला जाऊन, कळंबोलीला जाऊन आपण तो पूर्णाकृती पुतळा आणण्याचं काम इथे केलं आणि भाईंच्या माध्यमातून आपण तो पूर्णाकृती पुतळा पहिल्यांदा खालापुरात बसवला. आणि मग परमिशन वगैरेच्या ज्या सगळ्या प्रोसिजर होत्या, भाई म्हणाले तुम्ही काळजी करू नका, तुम्ही पुतळा बसवा. मला रात्रीत आम्ही तो पुतळा इथे आणून बसवला आणि सकाळी 10 वाजता 14 एप्रिल 2011ला भाई 10 वाजता इथे हजर झाले आणि आपण मोठ्या जल्लोषात त्या पुतळ्याचं आपण अनावरण केलं आणि आपण 14 एप्रिल हा तिथे मोठ्या प्रमाणात साजरा केला. आज 14 वर्षांनी पुन्हा आपण हा उद्याच्या आंबेडकर जयंतीच्या निमित्ताने त्याच्या पूर्वसंध्येला हा अतिशय नेत्रदीपक आणि दैदिप्यमान सोहळा आपण इथे साजरा करतोय. आणि हा पण पुतळा आपण भाई ॲक्च्युली 2021 पासूनच चाललेलं होतं, कारण तो जो पुतळा होता तो पंचधातू त्याच्यात होते आणि क्लायमेटमुळे तो थोडा प्रसरण पावत होता आणि त्याचा आकार कुठेतरी बदलत होता. त्याच्यामुळे 2021 पासूनच सगळ्यांची मागणी होती, बौद्ध विकास समाज मंडळ असेल, आपले सगळेच खालापूरचे आंबेडकर प्रेमी असतील, अशी सगळ्यांचीच म्हणणं होतं की तो पुतळा आपल्याला चेंज करणं गरजेचं आहे. पण त्याच्यासाठी 2021 पासून ते आजपर्यंत आपण प्रयत्न करत होतो आणि आज त्यात तो दिवस उगवलेला आहे आणि आपण एक पूर्णाकृती अतिशय सुंदर आणि रेखीव असा पुतळा बाबासाहेबांचा इथे उभारलेला आहे आणि त्याचा आपण आज
पुन्हा बोला.
बाबासाहेबांचं आणि आमचं कौटुंबिक नातं होतं. आमच्या घराण्याचं आणि बाबासाहेबांचं. बाबासाहेब अनेक वेळा मे महिन्यामध्ये आमच्या घरामध्ये येऊन राहायचे. आमच्या पेजारीच्या घरामध्ये काही घटनेची पानं बाबासाहेबांनी तिथे पण लिहिली. घटना जेव्हा लिहित होती त्यावेळेला विश्रांतीसाठी बाबासाहेब जेव्हा आले, यायचे, ते आमचे आजोबा नाना पाटलांचे मित्र होते. आणि जो कुळ कायदा झालेला आहे त्या कुळ कायद्याच्या विरुद्ध जी लढाई झाली, अनेक केसेस झाल्या, शेतकऱ्यांनी 8 वर्ष शेती पिकवली नाही आणि त्याच्यावर शेतकऱ्यांवर ज्या केसेस केल्या त्यावेळेला बाबासाहेब नाना पाटलांच्या मदतीला आले. ते भाऊच्या धक्क्यातून रेवसला यायचे आणि तिथून गाडीने आमचे आजोबा त्यांना घेऊन यायचे. आणि म्हणून या दिशामध्ये एक वेगळी कम आहे आणि आयुष्याचे क्रांतिकारक निर्णय जे समाजाला दबलेल्या दरीत बहुजन समाजाला ज्या ठिकाणी गळचेपी करत होते त्याच्या विरोधात जे जे लढे बाबासाहेबांनी सुरुवातीपासून केले ते रायगड जिल्ह्यातल्या मातीमध्ये केले. चौदार तळ्याचा असो, या ठिकाणी असलेल्या कुळ कायद्याच्या विरोधातला असो, हे अनेक उदाहरणं मी या ठिकाणी देऊ शकतो.
खालापूर शहरात डॉ.बाबासाहेब आंबेडकरांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण माजी आमदार शेकापचे चिटणीस जयंतभाई पाटील, भंते महेंद्र बोधी यांच्या हस्ते करण्यात आले. याप्रसंगी खोपोली पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सचिन पवार, वैद्यकीय अधिकारी अनिल कुमार शाह, आरपीआय जिल्हाध्यक्ष नरेंद्र गायकवाड, युवक जिल्हाध्यक्ष प्रमोद महाडिक, खोपोली नगरपालिकेचे नगरसेवक मोहन जयस्वाल, अवसरमल, किशोर पानसरे, केटीएसपी मंडळाचे संचालक कैलास गायकवाड, शेकाप पक्षाचे तालुका चिटणीस किशोर पाटील, श्याम कांबळे, रवींद्र रोकडे, आरपीआय शहर अध्यक्ष नितीन वाघमारे, सरपंच अनिल चाळके, संतोष केदारी, पप्पू पाटील, गोपीनाथ सोनावणे, अविनाश वाघमारे, निशांत पाटील, विशाल वाघमारे, वर्षा जाधव अध्यक्ष, उपाध्यक्ष सीमा मोरे, खजिनदार दर्शना मोरे, लता पानपाटील, अविनाश वाघमारे अध्यक्ष प्रमोद जाधव, उपाध्यक्ष बौद्ध विकास समाज मंडळ महिला व पुरुष यांच्यासह दिग्गजांची मांदियाळी होती. भंते महेंद्र बोधी यांनी बुद्धपूजा घेतल्यावर संतोष जंगम यांना पुतळा उभारण्यासाठी मदत करणारे जिल्हा परिषदचे माजी उपाध्यक्ष सुधाकर घारे, आरपीआय पक्षाचे युवक जिल्हाध्यक्ष प्रमोद महाडिक, खोपोली नगरपालिकेचे नगरसेवक मोहन अवसरमल, किशोर पानसरे, केटीएसपी मंडळाचे संचालक कैलास गायकवाड, आरपीआय शहर अध्यक्ष नितीन वाघमारे यांचा सन्मान जयंत पाटील यांच्या हस्ते करण्यात आला.
बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आहे. मी मार्क्सवादी आहे, परंतु पहिल्यांदा मी आंबेडकरवादी आहे.
मी अनेक वेळा बोलतो आणि हाऊसमध्ये पण बोललो अनेक वेळा की आंबेडकरवादी का होत, तर ज्या वेळेला बाबासाहेबांनी या ठिकाणी स्वतंत्र मजूर पक्षाची ज्या वेळेला रॉयवादी जी मंडळी होती त्याच्यामध्ये बाबासाहेब पण होते आणि बाबासाहेबांचं एक आणि स्वतंत्र मजूर पक्षाचं एक बालेकिल्ला म्हणून रायगड त्यावेळेला गणला जायचा. आणि त्यावेळेला बाई चित्रे असतील, बाई टिपणीस असतील, ही मोठी मोठी मंडळी त्यावेळेला जे बहुजनवादी किंवा दलित चळवळीला नेहमी प्रोत्साहन देणारे जे जे नेते या जिल्ह्यामध्ये होते ते प्रामुख्यानं याचा उल्लेख मला करावा असा वाटतो नवीन पिढीला, कारण या ठिकाणी जे मोठ्या प्रमाणामध्ये आज बाबासाहेबांनी केलेली घटना संविधान बदलण्याचं काम या ठिकाणी होत आहे. कालच तामिळनाडूचं जे जजमेंट सुप्रीम कोर्टाने दिलेलं आहे, जे राज्यपालाचे अधिकार आहेत, जे जे घटनेने आपल्याला कायदे जनतेच्या हितासाठी असणारे कायदे बनवण्याचा आणि बदलण्याचा अधिकार, गरज नसली तर ते बदलायला पाहिजेत, हे करण्याचं काम बाबासाहेबांनी एक मोठ्या प्रमाणात घटनेत केलेलं आहे. आणि ते कायदे बदलल्यानंतर, नवीन कायदे निर्माण केल्यानंतर त्याची मान्यता न द्यायची जी आज प्रथा या देशामध्ये सुरू आहे ते शोचनीय आहे. मला वाटतं मी मुख्यमंत्री स्टॅलिन यांना धन्यवाद देईन की जे कायदे तयार केले पण तो कायदे अंमलबजावणी न करता राज्यपाल किंवा राष्ट्रपती त्याला परवानगी देत नाही किंवा सही करत नाही, जी परिस्थिती आहे ती आपल्या आंबेडकरवादींनी लोकांनी याला लक्ष ठेवलं पाहिजे. मी निश्चितपणे सांगेन.